हॅलो एव्हरीवन, तर आजचा हा व्हिडिओ आहे उद्याच्या तयारीचा, म्हणजेच आपल्या लाडक्या गौराईच्या आगमनाचा. गणपती बाप्पा येऊन चार दिवस झालेले आहेत आणि आता स्वागताची तयारी करायची आहे आपल्या लाडक्या गौराईचं. तर आमच्याकडे गौरी गणपती असं न म्हणता त्याला महालक्ष्म्या येणं असं म्हणतात. तर या महालक्ष्म्यांचं स्वागत आमच्याकडे अगदी जल्लोषाने केलं जातं. तर त्याची थाटामाटात तयारी असते. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे फराळ आम्ही करतो. त्यामध्ये करंजा, मोदक, बेसनचे लाडू, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू केले जातात. त्यानंतर साठोरे म्हणून एक आमच्याकडे पदार्थ आहे, ते केलं जातं. अशा प्रकारे त्यांना आम्ही नैवेद्य दाखवतो. तर इथे तुम्ही बघू शकता, माझा सगळा फराळ रेडी झालेला आहे. करंजा, साठोरे, अनारसे, बेसनचे लाडू, तसेच आणखीन काही पदार्थ आम्ही बनवणार आहोतच. तुमच्याकडे या सणाला काय म्हणतात, गौरी गणपती की महालक्ष्म्या की आणखीन काही, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच तुमच्याकडे ह्या सणाला फराळ कोणता करतात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मग गौरी आव्हानची अजून काय काय तयारी केली हे जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.